भांडे घासते मी, झाडून राहिले. तिकडं फोन माझ्याकडे करायला का? हे जेवायचं जर नसतं तरी भांडे बी घासले नसते. तीन टाइम खायला करायचं, तीन टाइम खायचं, चार टाइम भांडे.
हम्म.
सकाळी स्वयंपाक बनवा दोन टायमाचा, सकाळी भांडे घासा, दुपारी जेवण केले की दुपारचे भांडे घासा, संध्याकाळी जेवण केले की संध्याकाळचे भांडे घासा. जेवायचं जर नसतं तर आता भांडे पडलेत लय मोठे, मी भांडे घासत आहे आणि संघर्ष झाडून काढणार होती, पण आता मोबाईलच घेऊन बसलेली आहे. तर हे बघा अंगण आमचं झाडाचं तसंच राहिलंय, हे बघा. आता भांडे घासून झालं की मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि खूप उशीर होत आहे, पटपट आवरून घ्यायचं आहे मला, कारण का भांडे पण खूप ढीगभर पडलेले होते. आता झालं, आता आवरले माझं भांडे घासायचे. आता माझं सारून झालेलं आहे आणि आंघोळ पण झालेली आहे आणि बाळाची पण आंघोळ झाली आहे. का बघा बाळ कसं फ्रेश फ्रेश झाले, अंधार पडलाय चेहऱ्यावरती, घरामध्ये अंधारच पडतो. आता मला ना पटकन स्वयंपाक करायचा आहे. आता रात्री मी ताक केलं होतं, आता लोणी कडवून घेते आणि स्वयंपाकाला लागते मी, येतो पटकन करून घेते. रस्त्यात आहे माझा भाऊ, आता यायला आहे. हा हा ते जेवण खायचंय. बरं बरं उठे तर सारून घेतलंय आपण काली काहीतरी आतुरता. ए बाळा त्यातली पांढरी चटई दे बरं संघर्ष पटकन. तर चला मग नंतर सांगते अजून काय काय झालं ते तुम्हाला. आता मी स्वयंपाक करीत आहे, भाकरी करीत आहे, भाजी नाही केलेली अजून, भाजी आज चिकनची करायची, चिकन आणायचे आज चिकन, त्याच्याने मग स्वयंपाक करून घ्यायला लागले. मासे नाहीत आज, मासे असते तर पण आज ना पकडायला गेले तर संध्याकाळी उशिरा येतात लोक ते मासेवाले. तर पटकन आता भाकरी करून घेते, थोडं थोडं राहिले काम अजून, कपडे धुवायचे राहिले तर कपडे धुवायचे तर म्हणजे मग पाहुणे आले का नाही त्यांच्यासोबत बसून थोड्या गप्पा मारता येतात, म्हणून मी आधीच काम पटपट आवरून घेते. लेकरायचं पण आवरले, भूक पण लय लागली आहे आता, खूप उशीर झाला आज, जेवण केलं नाही काय नाही, सकाळचा नाश्ता पण नाही केलेला. भाकरी पटपट करून घेते, थोडा भात करते.
दहा वाजून सहा मिनिट झालेत.
पटकन आता अर्ध्या तासात भाकरी झाल्या पाहिजे माझ्या, अर्ध्या तासाच्या आत. चुलीला जाळ बी लागत नाही एकतर.
मी भात परतच खाल्ला असता.
स्टॉप करते. ते आलेत आता, चिकन आणले, चिकन शिजायला टाकलेलं आहे. तर अद्रक लसूण सोलत आहे. तर हे आलेत आता.
हा मामा नाही आला, मामा गेला. <laughs> यायच्या आधीच गेले का? आलेच नाहीत बाळा, मामाची वाट बघायला किती वेळचं झालं. आले का ग?
मी नाही, मी कधी बघितलंच नाही तर.
पण गाडी आली का?
हाय तिथं थांबली.
दोघ जण आहेत.
हा.
येड मामाच आहेत ना मग. पाहुणे आलेले आहेत आता आणि आईस्क्रीम पण आणलेली आहे. काय छान चहा करीत आहे.